पहिले याच्यात द्राक्षे होते, कोरोनाच्या काळात व्यापारी मिळत नाहीत, द्राक्षे खाली तोडून टाकले, त्यात लॉस गेल्यामुळे जरा ती काढली, पुन्हा ती काढून कारल्याचं नियोजन केलं.
बर. हम्म. बर. हा. म्हणजे मागील चार वर्षापासून तुम्ही
कारल्या नियोजन केलं. अंदाजे आपलं सव्वा एकरात चाळीस टन जात, चाळीस टन.
चाळीस टन किती महिन्यामध्ये?
अं, चालू झाले सहा महिने आपला प्लॉट चालू चालतो, सहा महिने.
सहा महिने. आतापर्यंत किती तोड झाले तुमचं?
आतापर्यंत एक बारा तेरा तोड झाले एक अंदाजे, ॲक्युरेट नाही.
बरोबर.
टोटल गेला असं एक तेवीस चोवीस टनापत्र गेला.
चोवीस तेवीस चोवीस टनापर्यंत.
तेवीस चोवीस टना
बरं, इथून पुढे अजून किती महिने प्लॉट चालेल तुमचा?
इथून अजून दोन महिने प्लॉट चालतो.
दोन महिने.
दोन महिने चांगला फुल रेसनं चालतो. तीन टन, सव्वा तीन टन, अठ्ठावीसशे किलो आसपास चालतो.
बर. बर. मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तर सध्या आपण आहे पंढरपूर तालुक्यातील द्राक्षासाठी फेमस असलेले कासेगाव या गावामध्ये. तर कासेगाव हे गाव म्हटलं तर द्राक्षासाठी फेमस आहे पंढरपूर तालुक्यामध्ये. पण सध्या तुम्ही पाठीमागे जो प्लॉट पाहताय तो कारल्याचा प्लॉट आहे. तर कासेगाव या गावामधील एका शेतकऱ्याने अक्षरशः द्राक्षाला लॉकडाऊनमध्ये वैतागून द्राक्षे काढून टाकलेले, फाउंडेशन तसंच ठेवून त्याच्यावर कारल्याची लागवड केलेली आहे. म्हणजे मागील चार वर्षापासून ते कारल्याची लागवड करत आहेत. एकाच प्लॉटमध्ये सलग चार वर्षापासून कारल्याचं भरघोस विक्रमी उत्पादन घेत आहेत. तर कशा प्रकारे त्यांनी हे उत्पन्न घेत आहेत, लागवड केलेली आहे आणि एकाच प्लॉटमध्ये चार वर्ष खरोखरच कारलं येतं का? बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की चार वर्ष कसं सलग तुम्ही उत्पन्न घेऊ शकता, येत नाही. तर असे बरेच प्रश्न आहेत आणि कशा प्रकारे त्यांनी कुठल्या कुठल्या वाहनाची लागवड केलेली आहे आतापर्यंत आणि त्यांचा असलेला मागील चार वर्षाचा अनुभव कशा प्रकारे आहे याबद्दल सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया. तर स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव संदीप सीताराम वासुदकर, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, तर मागील असं आपलं मगाशी चर्चा करू, तुम्ही मागील चार वर्षापासून तुम्ही एकाच प्लॉटमध्ये कारल्याची लागवड करताय असं तुम्ही म्हटलं.
हा, एकाच प्लॉटमध्ये करतो.
बरं, मग कशा प्रकारे नियोजन असतं तुमचं आम्हाला सांगायला? प्रत्येक वर्षी लागवड कधी असते काय?
प्रत्येक वर्षी एप्रिल, सुरुवात एप्रिलची किंवा मेची लागवड असते.
हम्म. बर. हम्म.
तिथून पुन्हा ते चालतो नोव्हेंबर पत्र, नोव्हेंबर डिसेंबरला चालतो.
बर.
पुन्हा मग वेळ पाऊस पाणी हिशोबात असलं तर जानेवारी लागन, नसेल तर मग एप्रिल लागण असते.
हम्म. बर, आतापर्यंत असा कुठला अनुभव आला, म्हणजे कुठल्या महिन्यात ज्या तुम्ही लागवड केलेली आहे त्या महिन्यात तुम्हाला चांगला दर सापडलेला आहे का? तसं काही नाही यामध्ये?
असं काय नाही, कधीही रेट कमी जास्त होऊ शकतो.
बरं, म्हणजे बारमाही कधी लागवड करू शकता, दराचं काय फिक्स नाही.
बारमाही कधीही लागवड करू शकतो, काय हे फिक्स नाही,
बरं, म्हणजे दर एखाद्या वेळेस असतो किंवा नसतो.
असतो एकच नसतो.
बरं बरं. तर कुठला वाण आहे आता, ही कशा प्रकारे लागवड केलेली आहे सांगा?
हा बीएसएफचा रुशन लावलेला आहे.
बीएसएफचा.
हा,
बरं, मग ही तुम्ही जी फाउंडेशन जे आहे ते कारल्यासाठीच केलेलं आहे का पहिलं कशाचं होतं आधी तुम्ही?
पहिल्या याच्यात द्राक्षे होते, कोरोनाच्या काळात व्यापारी मिळत नाहीत, द्राक्षे खाली तोडून टाकले, त्यात लॉस गेल्यामुळे जरा ती काढली, पुन्हा ती काढून कारल्याचं नियोजन केलं,
बर. हम्म. बर. हा. म्हणजे मागील चार वर्षापासून तुम्ही बरं, म- बरेच शेतकरी म्हणतात की एकाच प्लॉटमध्ये वारंवार तेच तेच पीक घ्यायचं नसतं, जरा रोगराई येते असं म्हणतात.
कारल्या नियोजन केलं.
काय तुम्ही थोडासा अं, हे मध्ये जर समजा एखादं पीक झालं तर काय म्हणजे थोडासा गॅप वगैरे घेता का, काय रेस्ट देता का?
हा, थोडे एक दोन महिने रेस्ट देतो, मशागत करतो, पुन्हा खत घालायचं, भेसळ टाकायचा, परत पुन्हा तयारी करायची, मल्चिंग हातरायचे.
हम्म. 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 बर बर बर.
आहे त्या मल्चिंगवर आपण काही करत नाही. हा,
मग आता अं, तुमचा हा किती प्लॉट आहे एकूण सध्याला?
सव्वा एकरा एकराचा प्लॉट आहे.
सव्वा एकराचा प्लॉट आहे, सोळाशे झाडं.
हा, सोळाशे झाड आहेत. हा,
बरं, सव्वा एकराला अं, खत किती लागतं, म्हणजे किती खत वापरतो तुम्ही ज्यावेळेस लागवड करायचं?
आपण शेणखत लागवड करतो त्या टायमाला चार चाकी चार टेलर वापरतो, ट्रॉली शेणखत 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 पुन्हा भेसळ टाकतो, मायक्रोन्यूट्रन टाकतो.
चार ट्रॉली खत, फक्त शेणखतच. हा, बर.
म्हणजे असं समजा डोस भरून भेसळ भरून बोध बांधतो, मल्चिंग हातरून मग लागवड करतो.
हम्म हम्म हम्म. मग ते शेणखत जे आहे तुम्ही ते प्रत्येक बोधामध्येच टाकत आणि बेसळलं.
हा, प्रत्येक बोधामध्ये टाकून घेतो, त्याच्यावरून भेसळ टाकतो आणि मग माती माती लावून हे करतो, मोजून घेतो.
हम्म हम्म. मग म- मातीला मोजून घेता. बरं, मग ते अं, जे म्हणतात की कोंबड खत वगैरे वापरता का नाही तुम्ही ह्याच्यात, किती वापरले का?
अं, नाही ते आपण कधीच वापरलेलं नाही.
बरं, मग कारल्याला काही जण वापरतात पण ते शॉक वगैरे लागू शकतो, त्यामुळे काय वापरत नाही.
हा, खरं जर पाणी जर टेम्परेचर असलं तर मुळी शॉक बसतो ना त्याने.
हम्म हम्म हम्म. <clears throat> बरं, अं, कारल्याच्या लागवडीसाठी योग्य हंगाम कोणता, म्हणजे कुठल्या हंगामात अं, चांगल्या प्रकारे पीक येऊ शकते?
मे पासून, मे जून एक नंबर
मे जून, म्हणजे चांगला प्लॉट येतो त्यावेळेस.
येतो.
पण असं कुठला महिना आहे की ज्या महिन्यात म- आपण लागवड केल्यावर, म्हणजे तुमचा अनुभव की त्या महिन्यात लागवड केल्यावर आपल्याला कमीत कमी आपला खर्च निघून थोडंफार पैसे तर राहतात, असं काय अनुभव आला का?
असा काय म्हणजे काय असा विषय नाही.
बरं, म्हणजे दराचं कोणाच्या हातात नाही.
हा, दराज कोणा हातात नाही,
बरं बरं बरं. बरं असं- हम्म.
फक्त आपण प्लॉट चांगला आणणं, टनेज काढणं हे आपल्या हातात आहे.
बरं बरं बरं. तर मग आता मागील चार वर्षामध्ये आतापर्यंत तुम्ही सगळ्यात जास्त कुठल्या वर्षी अवरेज जास्त काढलेला आहे का ह्याच वर्षी कमी दर काढला तुम्ही?
नाही, आपलं ॲव्हरेज दरवर्षी नाही.
बरं, सव्वा एकरात किती काढता तुम्ही अंदाजे?
हा,
जरी
अंदाजे आपलं सव्वा एकरात चाळीस टन जातं, चाळीस टन.
चाळीस टन. किती महिन्यामध्ये?
अं, चालू झाले सहा महिने आपला प्लॉट चालू चालतो, सहा महिने चालतो.
सहा महिने, म्हणजे लागवड केल्यापासून चालू झाल्यापासून सहा आठ महिने, म्हणजे लागवड केल्यापासून बियाणाची.
चालू झाल्यापासून, लागवड चालू झाल्यापासून म्हणजे आठ महिने प्लॉट चालतो. हा, लागवड बी टोचल्यापासून आठ महिने प्लॉट चालतो.
हा, बरोबर. तर लागवडीची पद्धत कशी आहे, म्हणजे किती अंतरावरती बिया वगैरे टोचल्या तुम्ही याच्यात?
पण लागवड केले रोपाच्या मधलं अंतर चार फूट ठेवलंय आणि वळेतलं नऊ फूट आहे.
हम्म. बर, मग अं, चार फूट योग्य आहे का अंतर का?
योग्य आहे का तर याची वाढ जास्त होती, त्यामुळे चार फूट चार पाच फूट चांगले योग्य आहे.
हम्म. म्हणजे चार फुटाच्या आत येऊन चालत नाही, चार फुट पाच फूट ठेवलं तरी चांगलंच.
चालत नाही तरी बी अडचण नाही.
बरोबर. तर ह्याच्यावरती रोगराई वगैरे कुठला जास्त सगळ्यात अटॅक करतो?
याच्यावर थ्रिप्स, डावणी आणि भोरी जास्त अटॅक करतो.
बर
सुरुवातीला पंचेचाळीस दिवस ह्याला व्हायरस सांभाळावा लागतो.
बर. मग ते कधीपासून व्हायरसचा अटॅक व्हायला चालू होतो?
पंचवीस दिवसापासून पंचेचाळीस दिवसापासून जास्त व्हायरस अटॅक करतो.
बर बर बर. मग अं, त्याचा काय अं, म्हणजे ह्या अं, असं कुठला हंगाम आहे का बाबा त्या हंगामात तर जास्तच अटॅक होतो असं?
टेम्परेचरच्या काळात जास्त अटॅक करतो.
म्हणजे ज्या उ- म्हणजे उन्हाळ्यात जर लागवड.
उन्हाळ्यात लावलं तर जास्त अटॅक करतो.
बरोबर. मग तुम्ही आता ही उन्हाळ्यातच लागवड केली, तुम्हाला काय त्या पंचवीस ते पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये काय असा अनुभव आलाय का, म्हणजे थोडासा व्हायरस अटॅक वगैरे काय?
उन्हाळ्यातच लागवड केलेली नाही. असं रेग्युलर जर प्रिव्हेंटिव्ह मध्ये स्प्रे ठेवलं तर नाही अडचण येत काय.
हम्म. बरं बरं बरं.
मग अ, ह्याला काय अ, परत आता पहिल्यांदाच तुम्ही जे शेणखत आणि बेसाल डोस वापरल्यानंतर परत सहा महिने तुम्ही काय टाक लिक्विडवरच.
पुन्हा लिक्विड चालू राहतं, लिक्विड चालू राहतं.
बरोबर. मग अ, ज्यावेळेस अ, आता हे तुमचा प्लॉट किती दिवसात चालू झालेला आहे आता?
आपला पंचेचाळीस दिवसात चालू झालेला आहे.
बरं, कशा प्रकारे सुरुवात झाली सांगाल, म्हणजे किती किलो पासून?
सुरुवात सुरुवात झाली तीस किलो पासून. पहिला तोडा तीस किलो, दुसरा तोडा दीडशे किलो, तिसरा तोडा चौदाशे किलो, चौथा तीन टन, असं तिथनं पुढं आता आपला चाललाय चौतीसशे पत्र चाललाय.
तीस किलो. हम्म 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 म्हणजे चौतीसशे किलो म्हणजे तीन टन वर चारशे किलो पर्यंत चालू आहे.
चौतीस तीन टन चारशे किलो. हा,
बरं, आता आतापर्यंत किती तोड झाले तुमचं?
आतापर्यंत एक बारा तेरा तोड झाले एक अंदाजे ॲक्युरेट नाही.
बरोबर. अं, तरी साधारण अं, किती टोटल किती आकडा झाला, किती टनापर्यंत गेला आता?
आता टोटल गेला असं एक तेवीस चोवीस टनापत्र गेला. हा, तेवीस चोवीस टनापत्र.
चोवीस तेवीस चोवीस टनापर्यंत. बरं, इथून पुढे अजून किती महिने प्लॉट चालेल तुमचा?
इथून अजून दोन महिने प्लॉट चालतो.
दोन महिने.
दोन महिने चांगला फुल रेसने चालतो. तीन टन, सव्वा तीन टन, अठ्ठावीसशे किलो आसपास चालतो.
बर बर. मग अं, ते जे तुम्ही ह्याच्या आधी जे वाण वापरत होता, मग ते वाण पण जो होतं ते एवढंच महिने चालत होतं का, आठ महिने का?
नाही, तो दुसरा वाहन थोडा कमी चालतो होता.
बर, मग हे वाण आहे ते जरा जास्त.
हा, सहा महिने चालतो, हे वाहन जास्त महिने चालतो.
बरं. पण साधारणतः कारले कारल्यामध्ये आपल्याला कमीत कमी किती रुपयापर्यंत दर भेटला तरी आपल्याला परवडतंय, म्हणजे बऱ्यापैकी पैसे राहू शकतात, उत्पन्न बऱ्यापैकी मिळतं
पंधरा रुपयाने चालला तर रेट चांगलं पैसे होऊ शकतात.
पंधरा रुपयावर.
पंधरा
बरं, आता आता सध्याला काय रेट चालू आहे आणि किती रुपयापासून तुम्हाला भेटला होता आता?
सध्याला आपल्याला अठरा रुपयापासून भेटला, चौतीस रुपये भेटला, तीस रुपये चालू होता सध्याला.
हम्म. आता सध्याला काय चालू आहे? बरं, म्हणजे तुमचा मागचा तोडा जो झालेला आहे तो किती रुपयाने दिला होता तुम्ही?
तीस रुपयाने झालेला आपला.
तीस रुपये.
हा
तर अं, कारल्याचं ज्यावेळेस वेल वर जायला चालू होतात, वाढ होते, त्यावेळेस मग त्याला फवारणी वगैरे काय कशा प्रकारची असते का?
हा हो, फवारणी असते ना, ट्रॅक्टरने फवारणी करतो, बुरशी ट्रॅक्टरने फवारणी करतो.
बरं, ट्रॅक्टरनेच फवारणी करतो. बरं, कशासाठी असतात?
बुरी डावणी थ्रिप्स यासाठी व्हायरससाठी असते.
बरं, मग व्हायरससाठी म्हणजे भुरे, डावणी आणि अजून कुठला म्हणला तुम्ही?
हा, थ्रिप्स.
थ्रिप्स.
हा,
मग हे हा ह्याचं प्रमाण कधीपासून वाढायला चालू होतं?
त्याचं प्रमाण जेव्हा वेल पसरायला चालू होतं खाली, पुन्हा कव्हरेज थोडं कमी मिळतं, त्यामुळे तेव्हा वाढायला चालू होतं.
हम्म. बर बरं, मग अं, किती दिवसाला ह्याची फवारणी करावी लागते?
याची फवारणी चार दिवसाला असते.
चार दिवसाला.
चार दिवसाला कंपल्सरी फवारणी ठेवावं लागते,
बरं बरं बरं. म्हणजे ट्रॅक्टरद्वारे तुमची जवळची.
ट्रॅक्टरद्वारे फवारणी.
बरं, साधारणतः किती लिटर पाण्यात तुमचं एवढं एरिया होऊन जातो?
चारशे लिटर पाणी लागतं सव्वा एकराला.
बरं, तेवढ्यात तुमचं होऊन जातं सगळं.
हा, होऊन जातं ट्रॅक्टर.
बरं, मग चार दिवसाला कंपल्सरी.
कंपल्सरी फवारणी करायची.
कारल्यावर ते डंक माशी जरा थोडासा त्रास करताय म्हणते शेतकऱ्यांना, तर मग ते त्यावरती तुम्हाला काय असा अनुभव आलाय का, म्हणजे डंक माशी वगैरे काय?
हा, थोडी हो थोडी जाणवती, मग त्यासाठी सोलोमन, कराटे, मिओथ्रेन याचा वापर जास्त करायचा.
बरं, मग त्या उपाय. हम्म. हम्म, हम्म. बरं, मग किती दिवसाला करता तुम्ही त्याचं का त्याचं पण?
पाच सहा दिवसाला त्याचा वापर करतो. हा,
बरं बरं, किती प्रमाणात साधारणतः तुम्ही जे औषध सांगितले ते?
ज्याच्या त्या कंपनीनुसार प्रमाण वेगवेगळं राहतंय, वेगवेगळं प्रमाण हा करतो.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीत वेगवेगळं प्रमाण असतं, त्यानुसार तुम्ही करता. बरोबर. तर अं, माझा एक सुरुवातीला असा प्रश्न होऊन गेला की तुम्ही प्रत्येक वर्षी मल्चिंग वरतीच त्याची लागवड करता?
हा, मल्चिंग वर्षी तर लागू करतो.
बरं, काय मल्चिंग मल्चिंग वरती लागवड केल्यावर काय फायदा होतो सांगता?
अं, कीटक बसत नाही तर खाली, पुन्हा पाणी कमी लागतं, गवता त्रास होत नाही, डोंबा भुसभुशीत राहतो.
हम्म हम्म हम्म. बर, मग साधारण अं, हे सव्वा एकराला लागवड करायसाठी तुम्हाला बियाणं किती गेलेत, किती पॅकेट येतं?
पॅकेट येतं. हा, पाचशे बियाचं पॅकेट येतं.
बरं बरं बरं, पाचशे बियांचं पॅकेट येतं.
पाचशे बियांचं पॅकेट येतं.
के- केवढ्याला बसलं तुम्हाला ते पाकिट?
पंधराशे रुपयाला पॅकेट बसलं.
बरं, किती पाकिट लागले मला तुमच्या?
तीन पॅकेट.
तीन तीन पाकिटात तुमचं बरोबर, साधारण चार पाकिटमध्ये तुमची लागवड झालेली.
हा, थोडे कमी पडले, चार पाकिट तसे आणले होते, चार पाकिट लागवड झाली.
बरोबर. तर मग कारले जरा जसं थोडेसे मोठे होतील त्यावेळेला तणनाशक वगैरे काय ह्यात चालतं का तसं काय, का खुरपणच करावं लागतं?
नाही, आपण कधी वापरलं नाही, खुरपणच करतो.
बरोबर.
हा, मधली मशागत करायची आणि बाकी थोडं दोन राहिले ती काढून घेतो.
हा बरोबर. तर शेतकऱ्यांचा सगळा प्रश्न आहे की ह्याला जरा जास्त खर्च होतो म्हणजे म्हणतात बरेच, त्यामुळे नको वाटतं. तर खरोखरच ह्याला जास्त खर्च होतो का?
तसं खर्च होतो, पण आपण त्या पटीत आणलं पाहिजे.
बर.
हा, जेवढा खर्च करेल तेवढंच उत्पन्न भरपूर देणार आहे. हा,
हम्म हम्म हम्म. पण आपण नियोजन वगैरे व्यवस्थित केलं.
नियोजन व्यवस्थित जर केलं, पूर्ण नियोजन चांगलं असलं की उत्पन्न त्या पद्धतीत मिळतं.
हम्म. बरोबर. आता सुरुवातीला तुम्ही ज्या वेळेस लागवड केली होती चार वर्षापूर्वी, तर त्यावेळेस तुम्हाला काय असा अनुभव आला का, म्हणजे काय तुमच्या हातून चुका वगैरे झाल्यात का, त्यानंतर त्या चुका सुधारल्या आणि चांगलं उत्पन्न निघायला लागलं, असं काय थोडक्यात अनुभव सांगाल तुमचा? म्हणजे काय अनुभव आलता का, म्हणजे की हे फवारणी न केल्यामुळं किंवा ह्या गोष्टीचा अनुभव नव्हता, असं काय आहे का तुमचा अनुभव?
असं काय ना, द्राक्षे पहिल्यापासून त्यामुळे थोडा अनुभव द्राक्षातला होता, त्यामुळे ह्यात काय चूक झालीच नाही,
बरं बरोबर. म्हणजे एवढं काय लॉस मध्ये तुमचं जास्त गेलं नाही.
लॉस मध्ये गेलोच नाही. हा,
बरोबर. म्हणजे आतापर्यंत व्यवस्थित चांग बऱ्यापैकी प्रॉफिट प्रॉफिट मध्ये राहिलं.
व्यवस्थित बऱ्यापैकी चांगलं चाललं प्रॉफिट मध्ये.
बरोबर. तर पाण्याचं नियोजन कसं आहे, म्हणजे हंगामानुसार कसं पाणी सोडतात म्हणजे?
हंगामानुसार पाणी सोडतो. उन्हाळ्यात दुपारी पाणी सोडतो आणि थंडीच्या काळात संध्याकाळी पाणी सोडतो.
बरं, किती हम्म. बरं, किती तास उन्हाळ्यात सोडत होता तुम्ही?
तसं ह्याची भूक बघून, हा, कसं प्लॉट जमीन कशी काय लेवलची आहे, मग त्याला पाणी किती द्यावं लागतंय ह्या हिशोबाने चालतं.
बर, म्हणजे जमीन आपली कशी आहे? हम्म हम्म हम्म. बरोबर.
हा,
मग असं म्हणतात की ह्याला टेम्परेचर मेंटेन ठेवावं लागतं जास्त, म्हणजे उन्हाळ्यात जर टेम्परेचर जास्त असेल, एका शेतकऱ्याची मुलाखत घेतली तरी तो शेतकरी म्हटला होता की आम्ही अक्षरशः थोडासा प्लॉट मोठा झाल्यानंतर हीट वाढू नये म्हणून संध्याकाळी ती बुलरनं फक्त पाणी मारतो ते मेंटेन ठेवण्यासाठी, असं काय उपाययोजना वगैरे करतात काय म्हणजे?
अं, असं नाही आपण कधी केलं. हा, मग उन्हाळ्या काळात पाटानं पाणी देतो मधून, हा, त्यामुळे टेम्परेचर मेंटेन राहतं.
बरं, म्हणजे तसं कधी? बरं बरं, म्हणजे असं म्हणजे काय फायदा होतो का म्हणजे त्या मागच्या वेळेस गारवा?
हा, थंडी राहते, वातावरण कूल मध्ये राहतं, गारवा राहतो.
बरं, ते गारवा राहिल्यामुळे जरा रोगराई म्हणजे येत नाही का, असं काय काय?
हा, तसं काय विषय नाही, फक्त झाडं ट्रेस मध्ये जात नाहीत. हा,
अच्छा, हा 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 ओके.
आणि थंडीच्या काळात संध्याकाळी पाणी दिल्यामुळं थोडं टेम्परेचर दोन टक्क्यांनी टेम्परेचर वाढतं, मुळीला चाल चालना मिळते चांगली.
बरं, सध्या तुमचा तोडा किती दिवसाला होता आता या कारल्याचा सध्या?
पाच दिवसाला तोडा होतो, पाच दिवसाला कंपल्सरी तोडा होतो,
पाच दिवसाला. बरं, मग सव्वा एकराचा एका दिवसात तुम्ही सगळा तोडा करता?
एका दिवसात तोडा करतो.
बरं, मजूर किती लागतात?
मजूर बारा मजूर लागतात, बारा मजूर.
बारा मजूर. बरं, यामध्ये तुमच्या घरच्यांचं?
जसं म्हणजे सुरुवातीला कमी लागतं, जसं वाढत जाईल तसं जास्त लागत जातं,
हा बरं, मग बारा मजूर दिवस जातो का दुपारपर्यंत होऊन जातो?
दुपारपर्यंत होऊन जातं.
बरं, मग काय घरच्यांचं योगदान आहे का नाही यामध्ये?
हा, घरचे आहेत ना, घरचं मदत होत.
बरं, म्हणजे घरचे सुद्धा तुम्हाला यामध्ये योगदान आहे घरच्यांचं.
हा,
बरं, साधारणतः मार्केटला किती किलो पर्यंत किंवा ह्याची किती साईज लागते मार्केटला, काय असं आहे का?
ही व्हरायटीला साईज एकसारखीच येते, एकसारखीच येते.
एकसारखीच. बरं, मग किती किलोचे पॅकिंग असते तुमचे, म्हणजे प्लॅस्टिकचे पिशवी?
दहा किलो पॅकिंग असते, प्लॅस्टिकची पिशवी येते दहा किलोची, एक पॅकिंग होतं.
बरं बरं, मार्केट कुठं कुठं मार्केट आता नेलं तुम्ही आतापर्यंत?
मार्केटला आपण जसं चालू केलंय तसं जागेवर येऊन व्यापारी येतात, जागेवर घेऊन जातात. हा, दोन पिशवी असल्या तरी बी घेऊन जातात, कुठे घेऊन गेलो नाही
बरं, म्हणजे तुम्ही मार्केटला मार्केटला तुम्ही कुठे घेऊन गेला? बरं, आतापर्यंत कुठं कुठं मार्केट केलं तुम्ही?
आपण, कुठे केलं, जाग्याला दिलेलं आहे, गेलेलं.
नाही नाही, पण ते तुमचा माल कुठे जातोय साधारण?
हा, निजामाबाद गेला, हैदराबाद गेलाय, पुणे, मुंबई.
बरं, मग दर कुठं तुम्हाला चांगला वाटतंय सध्याला?
का
सध्या दर म्हणजे जागेवर येते, त्यामुळे आपण फिक्स मध्ये जागेवर देतो.
म्हणजे जागेलाच तुम्ही पैसे घेता, जागेलाच विक्री करता.
जागेला पैसे घेतो, जागेला विक्री करतो.
बरं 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 म्हणजे तिकडे मार्केटमध्ये काय दर सापडू नाही तर गावात मी इथूनच तुम्ही डायरेक्ट विक्री करता.
काय काय तिकडे कसं काय होईल हे जागेवर विक्री.
बरं बरं म्हणजे आता इथून पुढे किती महिने तुमचा प्लॉट चालू शकतो साधारण?
आणि दोन महिने पाहू, दोन महिने चालू फुल रेस ना दोन महिने चालू शकतो.
दोन महिने. बरं, दोन. तर आता ह्या वर्षीचं तुम्ही जी लागवड केलेली आहे तर किती टार्गेट आहे तुमचं की ह्या वर्षी मला एवढं टार्गेट आहे?
पंचेचाळीस टनाच टार्गेट आहे.
पंचेचाळीस टन.
टनाच हा पंचवीस टन झालेला आहे, अजून एक वीस टनाच टार्गेट आहे.
आता पंचवीस टन तर झालेलं आहे, वीस टना टार्गेट.
हा
म्हणजे इथून पुढे किती कालावधी आहे तुमचा?
अजून दोन महिने आहेत.
दोन महिने. मग जास्तच निघाल का वीस टन फिक्स फिक्स आहे?
फिक्स वीस टन तर जास्तच निघेल, वीस टन आहे.
बरं, वीस टनापर्यंत आहे इथून पुढे.
हा
बरं बरं ओके. ह्या प्लॉटला एकूण पूर्ण सहा ते आठ महिन्यामध्ये तुमचा आठ महिन्याचा कालावधी असतो लागवड केल्यापासून, तर ह्यामध्ये किती खर्च होतो एकूण
एकूण दोन लाख रुपये खर्च येतो सरासरी सव्वा एकराला.
सव्वा एकराला तुमच्या? बरं, दोन लाखापर्यंत सगळं मजूर औषध सगळं.
मजूर, औषध, पाणी, खत, सुरुवाती ते शेवट
बरं, शेवटपर्यंत दोन लाख रुपये आराम, म्हणजे कसं पण खर्च जातोय.
खर्च जातोच.
बरं बरं म्हणजे आता त्यावर डिपेंड आहे की आपण कशा प्रकारे करतोय किंवा रोगराई नियंत्रण कसं लवकर करत, त्यावर डिपेंड आहे.
हा डिपेंड.
ओके, तर मग शेतकऱ्याला काय सांगाल, कारलं पीक खरोखरच परवडतंय का कसं काय थोडक्यात?
खरोखरच परवडतं. चांगलं जर तुम्ही नियोजन करून आणलं तर चांगलं परवडतं करायला, चांगले पैसे होतात.
हम्म बरं बरं एखाद्या शेतकऱ्याला खरोखरच लागवड करायची असेल, आपल्या आसपासच्या शेतकऱ्याला जर एखाद्याला व्हिजिट करायचं असेल तर आलं तर चालेल का तुमच्यापर्यंत?
चालेल चालेल, काय अडचण नाही.
त्यांना तुम्ही थोडक्यात मार्गदर्शन तर कराल ना?
हो मग हो,
ओके, धन्यवाद तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहितीबद्दल खूप खूप आभार. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आजची माहिती आपली इथंच थांबते आणि जर माझे काही प्रश्न राहिले असतील चुकून तर पुढील वेळेस ती मी मुलाखतीमध्ये दुसऱ्या वेळेस विचारेल. तर तुमचे काही प्रश्न असतील तर या शेतकऱ्याचा मी व्हिडिओमध्ये नंबर देईल, त्यांना तुम्ही प्रश्न विचारू शकता, ते तुम्हाला मार्गदर्शनही करतील. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
धन्यवाद.